कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. मी उत्कर्षा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल सनराईज विथ उत्कर्षामध्ये. आज आम्ही एका स्पेशल ठिकाणी चाललो आहे, काहीतरी स्पेशल सेलिब्रेट करायला. So stay tune. इथे अनिशचे पप्पा गाडी काढत होते आणि आधीच गाडीत जाऊन बसला, कारण की त्याला खूप घाई झाली होती आज. इथे इथे झालं आहोंचं नेहमीचं काम सुरू, सर्व बॅग ठेवायचं. आम्ही कोणीच ठेवत नाही, सर्व जाता गावाला, पण बिचारे एकटेच आमचे सर्व बॅग ठेवत असतात. सांगा ना तुम्हाला.
काय करणार आता, मलाच ठेवायला लागतं सगळं.
हा ना. Bye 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 bye. आम्ही पापड खाण्यात व्यस्त आहे. आम्ही थोड्या वेळासाठी थांबलो इथे करिश्मा धाब्याला, कारण की म्हटलं जेवण करून घेऊ. इथे किती छान एंट्री आहे बघ, खूप भारी वाटत होतं. एवढा गरम पराठा खायचा आहे तुला? हाय ना, हाय अजून.
पुढे येणार इथे, कारण तिथे अडचण.
इथे किती छान पार्किंगला जागा आहे, इथे मुलांसाठी छान खेळायला आहे. इथे बघा, आणि हा आम्ही खेळतो सुद्धा इथे. वाव, छान छान. अनिश आले आले, स्माइल स्माइल स्माइल, आले. वाव, इथे बघा किती छान लॉन्सने सुरुवात झाली या रिसॉर्टची. दोन दिवसाचं ठिकाण कसलं भारी वाटतंय. दोन दिवस फुल एन्जॉयमेंट, कसलंच टेन्शन नाही. वाव, इथे छान.
पाँच छह फुट पानी चाहिए.
आजी आजी
चल चलिए, नहीं नहीं करना है.
उन्हात थांबू का ग? थंडी वाजते त्याला.
इथे बघा किती छानशी बुद्धांची मूर्ती आहे. I think हे खजुराचं झाड आहे. खजुराच्या झाडाखालीच आहे बुद्धांची मूर्ती. हे मला ते खजूर वाटतंय. तुम्हाला काही दुसरं माहिती असेल कोणतं झाड आहे ते मला प्लीज कमेंट करून सांगा. लहानपणी जशी मस्ती करायची ना तसंच आज करायची इच्छा झाली मला बऱ्याच दिवसात, एक मुलाची आई होऊन. अनिश, अनिश झोपला होता रूम मध्ये, तो उठून आला. अनिश इकडे आहे मम्मा, इकडे आहे मम्मा, चला चला. मग कसं लाजतोय.
पाच.
पाच माझं
पाच वर एक.
हा
चार. एक, दोन, तीन, चार.
एकदम अटीतटीची मॅच चालू झाली सासू सुनांची. आता जो तीन पाडेल तो जिंकेल. चला माझं
सहा.
सहा,
खेळ अजून. दोन.
दोन,
दाखव इथं दोन.
माझं हे ना दोन, अरे बापरे,
हा एक, हा दोन. याचा एक पडेल तो जिंकेल.
सहा,
परत
दोन.
दोन, दोन.
दोन घे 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 पटापट घे आता.
पाच,
पाच घे.
दोन,
दोन. दोन.
दोन. पॉज करून द्या वाटलं.
सहा.
एक, माझं जिंकले.
कोणाचं? अरे
मम्मी
कुठं कुठं?
आता मला आता मला पार्टी.
अहो वाचला. ए, कमान कमान.
नाही मम्मी, तुम्ही तिकडे नाही, मी तुम्हाला घेऊन जात होती.
वर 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 वर, फिरव फिरव लागली. फिरव फिरव. हा. गो.
किती दिवसांनी असं झोका खेळते, खूप छान वाटतंय. अनिश,
व्हिडिओ झाला ना.
ये ये खाली. हे बघा, इथे यांनी एक व्ह्यू पॉइंट केलाय आणि मी इथे आली बघायला. या डोंगरांच खूप भारी दिसत होतं, पूर्ण हिरवगार निसर्ग सौंदर्य, खूप मस्त वाटत होतं बघायला.
Wait, wait, wait.
किती पसारा, एकच दिवसासाठी थांबलो अनिशचे पप्पा आपण. तर मला आवरायचं आहे आता सर्व. बॅग कुठे आहे? निघालो आता परतीच्या प्रवासाला. सामान गेला पुढे. चला भेटूया थोड्याच वेळात. Bye bye.